आज आपण बघू शकतो की पाचोरा तहसील व प्रांत आवारात आखतवाडे तालुका पाचोरा येथील संदीप कोळी हे कोळी जमातीच्या न्याय हक्कासाठी व त्यांना एस टी समाजाचं प्रमाणपत्र मिळावं, कास्ट सर्टिफिकेट मिळावं यासाठी ते मागील सहा दिवसापासून त्यांनी अन्नत्याग आंदोलन केलं आहे. आणि आज आपण बघू शकतो की त्यांची प्रकृती ही अत्यंत खालावली, तरीसुद्धा त्यांनी शासनावर व जे संबंधित अधिकारी असतील त्यांच्यावर एक आरोप केला आहे की सहा दिवस झाले तरीसुद्धा एक ठोस प्रकारची कार्यवाही किंवा ठोस प्रकारचं उत्तर त्यांना कोणाकडून मिळत नाही. म्हणून आज आपण जे संदीप कोळी उपोषण करते त्यांना एक भेट दिली व त्यांना आपण विचारू की नेमकं त्यांच्या कोळी समाजाच्या जमातीसाठी त्यांच्या काय मागण्या आहेत, काय म्हणू शकता, काय तुमच्या मागण्या आहेत?
आमच्या मागण्या एवढ्याच होत्या की सहा दिवस होऊन गेलेले आहे तो उपोषणावर, तरी शासनाने आत्तापर्यंत दखल घेतलेली नाही. तरी आमची मागणी एवढीच होती की आमच्या पाचोरा तालुका व भडगाव तालुक्यामध्ये आमचे जेवढे समाज बांधव आहेत सगळ्यांना कंपल्सरी प्रमाणपत्र देण्यात यावे ही मागणी होती. पण तरी शासनाने आतापर्यंत काही दखल घेतलेली नाही आहे. आणि शासनाला माझा एक इशारा आहे, तर संपूर्ण समाज माझा मागं आहे महाराष्ट्राचे, आणि जर माझा जीवाला जर कमी जास्त काय झालं तर याचे जिम्मेदार शासन आहे.
आपण बघू शकतो की एक सहा दिवस झाले तरीसुद्धा गंभीर प्रकारची दखल इथे कोणी न घेत नाही असा आरोप उपोषणकर्ते संदीप कोळी यांनी घेतली. आणि आजच सकाळी एक सोशल मीडियावर व्हॉट्सअप मेसेज ऐकण्यात आला, वाचण्यात आला. त्या व्हॉट्सअप मेसेजवर असं लिहिण्यात आलं आहे की आज या उपोषणावर जर तोडगा निघाला नाही तर संपूर्ण राष्ट्रभर महाराष्ट्रात खूप मोठं आंदोलन छेडण्यात येणार आहे. तरी उपोषणकर्ते व त्यांच्या कोळी बांधवांच्या वतीने शासनाला किंवा संबंधित जे अधिकारी असतील त्यांना एक विनंती करण्यात आली की तात्काळ या उपोषणावर तोडगा काढण्यात यावा, अन्यथा राज्यभर या विषयाचा तीव्र आंदोलन छेडण्यात येणार आहे. मी Deepak Gadri, C N I Maharashtra channel, उपसंपादक, पाचोरा, जळगाव.